शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर आता खरडून गेलेली जर जमीन असेल, विहिरीचे जर तुमचे नुकसान झालेलं असेल अतिवृष्टीमुळे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आता शेतकऱ्यांना जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्याचे व शेतजमिनीचे जे काही जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर आता खरडून गेलेली जमीन त्याचप्रमाणे 27 मार्च 2023च्या निकष दरानुसार मदत दर पुनर्वसन विभागाकडून आता शेतकऱ्यांना मदत केल्या जाणार आहे. तर यामध्ये विहिरीचे जर नुकसान जर झालेलं असेल तर त्यांसाठी आहे. त्याचप्रमाणे जमीन जर खरडून गेलेली असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या मदतीत व्यक्ती रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत शेतकऱ्यांच्या शेतीजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी, म्हणजे आता ज्यांची जमीन खरडूनच गेलेली आहे तर त्यांना लागवडीसाठी जे की आता आर्थिक खर्च लागणार आहे, तर यामध्ये 3 लाख प्रति हेक्टर, म्हणजे 1 हेक्टर जर असेल तर तुम्हाला 3 लाख रुपये या मर्यादेत 2 हेक्टरपर्यंत तुम्हाला 2 हेक्टर जर असेल तर 5 लाख रुपये अन्वये राहील. म्हणजे 5 लाख रुपये 1 हेक्टर असेल तर 3 लाख रुपये प्रति हेक्टर, 2 हेक्टर असेल तर 5 लाख रुपये. या बाबतीत सविस्तर कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना आरोग्य हमी योजना म्हणजे मनरेगा विभागामार्फत तुम्हाला आता देण्यात येणार आहे. यासाठी रोजगार हमी योजना मनरेगा योजना मार्फत आवश्यक निधीबाबत कारवाई करण्यात येईल. तर आता ज्यांच्या कोणाची जमीन खरडून गेलेली असेल तर त्यांना आता प्रति हेक्टर 3 लाख रुपये इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या विहिरीचे जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रति विहीर कमाल मर्यादा 30,000 रुपये यापैकी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्याच्या अनुयायी राहील. म्हणजे ज्याची जेवढं नुकसान झालेलं आहे त्याचप्रमाणे त्याला भरपाईसुद्धा इथं मिळणार आहे. याबाबतची कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना आरोग्य हमी योजना विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्मित करण्यात येतील. तर आता आवश्यक जे काय आहे याची कारवाई रोजगार हमीमार्फत इथं करण्यात येणार आहे. तर आता ज्याचे ज्याचे ज्या त्यामध्ये पीक असेल तर तुमचं जर पिकाचं नुकसान जर झालेलं असेल तर त्यासाठी तुम्हाला भरपाई इथं मिळणार आहे. तर अतिवृष्टीमुळे तर आता याचं जे काही पॅकेज आहे म्हणजे याची जी काही भरपाई आहे तर eKYC ज्या शेतकऱ्यांची जी काही ज्यांनी फार्मर ID card काढलेले आहे, ज्यांची फार्मर IDमध्ये नोंद झालेली आहे, तर eKYC झालेली आहे, तर त्यांची अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळते. म्हणजे जे काही तुम्ही जे काही फार्मर ID card काढताना जे काही तुमची eKYC केलेली होती त्याचप्रमाणे DBTद्वारे तुमचे जे काही आवश्यक आहे तर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला कळवण्यात येईल. तर या संदर्भात अशाच प्रकारचे अपडेट्स व तुमचं जे याबद्दल मत काय आहे व भरपाई कशा पद्धतीने तुम्हाला इथे मिळणार आहे, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन प्रणालीद्वारे तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचं खरडलेली जमीन असेल, विहिरीचे नुकसान भरपाईपोटी अशा पद्धतीने तुम्हाला इथं भरपाई इथं मिळणार आहे. Thank you.